भीमराव आव्हाडांच्या इशाऱ्याला यश, शेतकऱ्यांचे पंचनामे सुरू. भीमराव आव्हाडांची जिद्द रंगली, शेतकऱ्यांना न्याय मिळू लागला. पांगरमल ग्रामपंचायतीला ठोकलेलं टाळं आणि ग्रामस्थांचा संताप अखेर फळाला आला आहे. माजी सरपंच भीमराव आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या ठिय्या आंदोलनामुळे प्रशासन हललं असून शेतकऱ्यांच्या शेतात प्रत्यक्ष पंचनामे करण्यास सुरुवात झाली आहे. ग्रामसेविकेच्या हट्टीपणामुळे उसळलेला राग इतका वाढला की ग्रामपंचायतीला कुलूप ठोकावं लागलं. पण आज तहसीलदार कार्यालयाच्या सूचनेनंतर पंचनाम्याची प्रक्रिया गतिमान झाली. गावकऱ्यांच्या उपस्थितीत शेतातील पाहणी करून पंचनामे करण्याचे काम सुरू झाले आहे. यामुळे आंदोलनकर्त्यांनी उपोषण मागे घेतलं असलं तरी शेतकऱ्यांचा हक्क हिरावला जाणार नाही, असा इशारा भीमराव आव्हाड यांनी पुन्हा दिला. ग्रामस्थांनी एकजूट दाखवत प्रशासनाला धडा शिकवला, अन्यथा हा संघर्ष आणखी मोठा झाला असता. पंचनामे सुरू झाल्याने गावकऱ्यांचा राग शांत झाला असला तरी या घटनेने ग्रामपंचायत आणि ग्रामसेविका अडसुळे यांच्यावरील विश्वासाला मोठा धक्का बसला आहे. यावेळी पंचायत समिती सदस्य महादेव आव्हाड, ग्रामपंचायत सदस्य नारायण आव्हाड, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ आव्हाड, तलाठी सांगळे भाऊसाहेब, ग्रामसेवक मॅडम आडसुरे, कृषी सहाय्यक डुकरे साहेब, पांडुरंग आव्हाड, अंबादास आव्हाड, महादेव आव्हाड, नामदेव आव्हाड, बाबूराव वाकडे, रेवनाथ आव्हाड, मिठू आव्हाड, अंजाबापू टेलर आव्हाड, हरिभाऊ आव्हाड, अक्षय आव्हाड, अजित आव्हाड, संतोष आव्हाड, संतीश आव्हाड, प्रकाश आव्हाड, सुनील आव्हाड, तुकाराम आव्हाड, सतीश आव्हाड आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.